आमच्या पैशांवर तुम्ही मराठी लोक जगताय. तसेच मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत? मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा? खाणी आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहेत का? सगळे उद्योग गुजरातकडे येत आहेत. हे सगळे शब्द कोणाचे आहेत? तर खासदार निशिकांत दुबे यांचे. मराठीवरून महाराष्ट्रात जो गदारोळ सुरू आहे त्यावर त्यांनी विचारलेले हे काही प्रश्न आहेत. या त्यांच्या प्रश्नांनंतर, विधानानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी लोकांमध्ये चीड निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊयात आणि काही गोष्टी महाराष्ट्रातील सर्वांसह सगळ्यांना सांगूयात की मराठी माणसाकडं काय आहे आणि महाराष्ट्राकडं काय आहे. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. कर कोण देतो? महाराष्ट्र. संपूर्ण देशात सर्वाधिक जीएसटी देणारं राज्य कोणतं? महाराष्ट्र. मुंबई काय आहे? देशाची आर्थिक राजधानी जी महाराष्ट्रात आहे. B S E, N S E जगातले मोठे स्टॉक एक्सचेंज इथंच चालतात. देशाला वीस टक्क्यापेक्षा जास्त टॅक्स मिळतो तो महाराष्ट्रातूनच. महाराष्ट्रातली कोल्हापूर चप्पल इतकी जगप्रसिद्ध झाली की जगातल्या लक्झरी ब्रँड प्राडानं तिची डिझाईनच वापरली. पुण्यातल्या वर्कशॉपमधून निघणाऱ्या बुलेट प्रूफ गाड्या आज गल्फमध्ये शेख चालवतात. आज जगात जिथं स्ट्रीट फूड म्हणतात तिथं मुंबईचा वडापाव ब्रँड झालाय. कोल्हापूरच्या चप्पलपासून नाशिकच्या द्राक्षापर्यंत जगात मराठी चापल्लाचं कौशल्य पोहोचवलंय ते मराठीनं, मराठी माणसानं आणि महाराष्ट्रानं. अजून एक, आमच्याकडे काही नसतं तर देशातील मोठे मोठे गर्भश्रीमंत लोक इथे आपलं घरटं बांधले असते का? असं म्हणायचं कारण म्हणजे मुंबई इथंच जिथं मुकेश अंबानी राहतात, रिलायन्सचे सर्वेसर्वा, तब्बल एकशे पंधरा पॉईंट तीन अब्ज डॉलर्सची संपत्ती, जगात पंधरावे आशियात नंबर वन. अंबानीच्या मागोमाग अदानी, गौतम अदानी सदुसष्ट अब्ज डॉलर्स, भारतात दुसरे नंबरचे श्रीमंत जे मुंबईतच असतात बरं का. उदय कोटक हे भारतातील सर्वात श्रीमंत बँकर मानले जातात. कोटक महिंद्रा बँकेचा पाया त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये एका लहानशा नॉन बँकिंग कंपनीपासून घातला आणि आज त्यांच्याकडे सुमारे तेरा ते चौदा अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी संपत्ती आहे. राधाकिशन दमानी हे डीमार्ट या किराणा दुकानाच्या साखळीचे संस्थापक आहेत. स्वस्त दरात दर्जेदार वस्तू मिळाव्यात यासाठी दमानी यांनी हा ब्रँड उभा केला आणि आज देशभरात शेकडो डीमार्ट स्टोअर्स आहेत. औषध उद्योगात दिलीप संघवी यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. फोर्ब्सच्या आकडेवारीनुसार दिलीप संघवी यांची संपत्ती सुमारे वीस अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या आसपास आहे. महाराष्ट्रात केवळ उद्योगपतीच नाही आहेत तर श्रीमंत आमदारही आहेत. भाजपचे पराग शहा हे महाराष्ट्रातील श्रीमंत आमदारांमध्ये मोडतात. निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे जवळपास तीन हजार तीनशे कोटी रुपयांची मालमत्ता आहे. मलबार हिलचे भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडेही सुमारे चारशे तीस कोटी रुपयांहून अधिक संपत्ती असल्याचं प्रतिज्ञापत्रात दाखवून देते.
म्हणजेच महाराष्ट्र हे केवळ मुंबईपुरता मर्यादित नाहीये, तर इथल्या माणसाच्या मेहनतीचा, कल्पकतेचा आणि उद्यमशक्तीचा ठसा देशभर आणि परदेशातही उमटलेला आहे. म्हणजे काय, उद्योग, व्यवसाय, पैसा, श्रीमंती सगळंच महाराष्ट्रात आहे. टाटा समूहाचे पाय पुण्यात रुजले. किर्लोस्कर, बजाज, थर्मॅक्स, भारत फोर्ज यांची उभारणी मराठी माणसानंच केली. आज उद्योग गुजरातला जातात असं म्हणता, पण अजूनही गुंतवणूकदार पहिलं नाव घेतात ते मुंबईचंच. त्यामुळे आता दुबे यांना आणि महाराष्ट्रातील असंख्य जणांना कळलं असेल की महाराष्ट्रात काय आहे, मराठी माणूस काय करतो. सांगण्यासारखं खूप आहे, पण आपल्याकडे जास्त वेळ नाही. दुबे यांच्या म्हणण्याचा अर्थ तसा असला नसला तरीही महाराष्ट्रात काय आहे आणि मराठी लोकांनी काय केले हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेल्या थोड्याशा माहितीमुळे समजलं असेलच. या व्हिडिओत इथेच थांबूयात, पण व्हिडिओचा मुद्दा, विषय, मांडलेले पॉइंट्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.